सर्वांना नमस्कार, फक्त पाणी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, वराहमिहिर यांनी पाचव्या शतका म्हणजे म्हणजेच आजपासून पंधराशे वर्षापूर्वी त्यांनी जे तत्वज्ञान मांडलेलं आहे पाण्याविषयीचं, ते आपण एका शृंखलेच्या माध्यमातून एकानंतर एक व्हिडिओ बघत आहोत आणि आपल्या फक्त पाणी या यूट्यूब चॅनलवर ते व्हिडिओ टाकत आहोत. तर आपण या व्हिडिओमध्ये आपट्याच्या झाडाजवळ नेमकं कुठं पाणी असतं, आपट्याच्या झाडाच्या बाजूला जर बोरीचं झाड असेल किंवा आपट्याच्या झाडाजवळ जर वारूळ असेल तर कोणत्या दिशेला पाणी असतं असं वराहमिहिर यांनी प्रत्यक्षात त्यांनी जे अभ्यास केला त्या अभ्यासांती हे मांडलेलं आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या फक्त पाणी या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. मित्रांनो, आपण आपल्या लहानपणापासून एक गोष्ट ऐकत आलेलो आहोत की आपट्याच्या झाडाजवळ पाणी असतं. म्हणजे आपणच नाही तर आपले वडील, आपले आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा, म्हणजे आपल्या पिढ्यानपिढ्या ऐकत आलेले आहेत. मात्र हे जे प्रत्यक्षात तत्वज्ञान सांगितलेलं आहे हे पाचव्या शतकामध्ये वराहमिहिरनी सांगितलेलं आहे. म्हणजे जवळपास आजपासून पंधराशे वर्षापूर्वी हे सांगितलेलं तत्वज्ञान आहे. आणि तिथं म्हटलेलं आहे की आपट्याच्या झाडाच्या कोणत्या बाजूला पाणी असतं हे त्यांनी सांगितलेलं आहे. तर बघूया आपण काय म्हटलं याच्यामध्ये. बघा, त्यांचा आपण the Kargal हा त्यांचा जो अध्याय आहे त्याच्यातला त्रेचाळीसवा अध्याय आहे. अश्मंतकस्य वामे बद्रिवा दृश्यते हिनि हिनिलयो वा षडभिरुदक तस्से करैहा सार्धे पुरुषत्रये तोयम. तर मित्रांनो, काय म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये, त्याचा अर्थ आहे अश्मंतक वृक्षाच्या डावीकडे, अश्मंतक म्हणजे आपटा, अश्मंतक म्हणजे आपट्याच्या झाडाच्या डावीकडे, म्हणजे त्यांनी पश्चिमेला म्हटलेलं आहे. बोरीचं झाड किंवा वारूळ आपट्याच्या झाडाच्या बाजूला डावीकडे म्हणजेच पश्चिमेकडे जर बोरीचं झाड किंवा वारूळ असेल तर उत्तरेला सहा हातावर साडेतीन पुरुषावर पाणी लागते. आता सहा हात आणि साडेतीन पुरुष काय मिळे ते पाहूया आपण. परंतु मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की हे व्हिडिओ बघून कोणी बोर घेऊ नये, आपट्याच्या झाडाच्या म्हणजे कोणत्याही झाडाच्या आपण त्यांनी जे वेगवेगळे वृक्ष सांगितलेले त्याचे व्हिडिओ बघत आहोत, बोर घेऊ नये आपण. तर एक तुमच्या माहितीसाठी सांगत आहोत आपण हे. तर बघा, त्यांनी काय म्हटलंय की जर आपट्याचं झाड आहे आणि त्याच्या पश्चिमेला बोरीचं झाड आहे किंवा वारूळ आहे, मित्रांनो जर अशी परिस्थिती असेल तर उत्तर दिशेला, तर उत्तर दिशेला, उत्तर दिशा म्हणजे कोणती, तर आपट्याच्या झाडाच्या जवळ आपण उभा राहिल्या, सूर्याकडे तोंड करून उभा राहायचं आणि आपल्या डाव्या हाताला जी दिशा येईल ती दिशा उत्तर दिशा असते. तर उत्तरेला सहा हात अंतरावर, झाडापासून सहा हाताच्या अंतरावर आणि साडेतीन पुरुष खोलीवर झाडापासून उत्तरेकडे सहा हात मोजायचं. साडेतीन पुरुष, साडेतीन पुरुष म्हणजेच मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओत सांगतो की पाचव्या शतकामध्ये पुरुषांची उंची सरासरी सात फूट असावी. त्यावरून त्यांनी एका पुरुषाच्या उंची म्हणजे एक पुरुष विहीर खोल, दुप्पट म्हणजे दोन पुरुष, तिप्पट म्हणजे तीन पुरुष, म्हणजे आता साडेतीन पुरुष म्हणजे सरासरी हे चोवीस फूट झालं. सात त्रिक एकवीस आणि वरचे समजा साडेतीन ते चार धरू आपण, तर साडेतेवीस चोवीस फुटावर पाणी लागतं. आणि त्याचे लक्षणे त्यांनी काय सांगितले, कुर्महा प्रथये पाषाणो दुसर दुसरा ससिकता मृत आदौ च शिरा याम्या पूर्वात्तरतो द्वितीयाच. म्हणजेच काय, एक पुरुष अंतरावर कासव धुरासारख्या रंगाचा पाषाण व वाळूयुक्त माती असून प्रथम दक्षिण वाहिनी व नंतर दुसरी पूर्वोत्तर वाहिनी म्हणजेच ईशान्य वाहिनी जलशीर मिळते. तुम्हाला जलशिराचं पण मी बऱ्याच व्हिडिओत सांगितलेलं आहे की वराहमिहिर यांनी दहा प्रकारच्या जलशीर सांगितलेल्या आहेत. म्हणजे पाणी पूर्वेकडून येणारं, पश्चिम, दक्षिण, उत्तर, आग्नेय, वायव्य, नैऋत्य, ईशान्य एक मेन सीर सांगितलेली आणि दुसरी एक ऊर्ध्वगामी म्हणजे खालून वर येणारी, अशा त्यांनी शिरा सांगितलेल्या आहे. तर त्याच्यात ते असं म्हणतात की आपट्याच्या झाडाजवळ कोणत्या दिशेनं पाणी येऊ शकतं, तर तिथं येऊ शकतं दक्षिण दिशेनं किंवा ईशान्य दिशेनं. या दिशेनं पाणी येणारं सरासरी तिथं जलशीर असते. या पद्धतीनं त्यांनी सांगितलेलं आहे. आपट्याचं झाड मात्र सगळ्याच आपट्याच्या झाडाजवळ पाणी नसतं, हे तुम्हीही अनुभवलं असेल, परंतु बऱ्याच लोकांचा असा गैरसमज आहे की प्रत्येक आपट्याच्या झाडाजवळ पाणी असतं, तर नसतं मित्रांनो. तर त्यांनी सांगितलंय ज्या आपट्याच्या झाडाजवळ बोरीचं झाड आहे पश्चिमेला किंवा बोरीचं झाड नसेल तर वारूळ तरी आहे, हे काही जर तिथं लक्षणं असतील तर अशा ठिकाणी इथून इकडं उत्तरेकडे सहा हात अंतरावर आणि साडेतीन परस खोलीवर प्रत्यक्षात पाणी असतं असं त्यांनी म्हटलेलं आहे. मित्रांनो, दीड हजार वर्षापूर्वीचं तत्त्वज्ञान आहे, याच्यात काही बाबतीमध्ये अपवाद देखील आहे. मात्र प्रत्यक्षात आपण हे तत्त्वज्ञान आणि आपलं विज्ञान, अर्थात या आपट्याच्या झाडाजवळचं नाही, परंतु विज्ञानामध्ये देखील हे फिरणारी मशीन जिथं पाणी असतं तिथं ही मशीन फिरते आणि ही मशीन जिथं फिरते, कारण मी प्रत्येक वेळेस सांगतो की ह्या मशीनवर कोणी बोर घेऊ नये किंवा विहीर घेऊ नये, बऱ्याचदा ही मशीन धोका देते. तर त्याच्यासाठी दुसरी मशीन आहे स्कॅनिंगची मशीन. हेही तुम्हाला मी सांगतो की स्कॅनिंगची मशीन बरेच जण व्हिडिओ बघून मशीन घेतात, ती मशीन नंतर चालवता येत नाही, कारण ही मशीन खूप किचकट आहे समजून घ्यायला आणि आपल्याला आजूबाजूला कोणालाही विचारायला याच्यातलं काहीही कळत नाही. तर ही मशीन, तिचा रिझल्ट पण समजून घेणं खूप अवघड आहे. तर ही मशीन एक स्कॅनिंगची मशीन आहे. ह्या मशीनद्वारे प्रत्यक्षात आपल्याला जमिनीचा एक्सरा मिळतो आणि त्याद्वारे मग आपल्याला तिथं कळतं की पाणी आहे की नाही. हे जरी असं असलं तरी मित्र आपण प्रयत्न प्रामाणिक करतो, मात्र ह्या सगळ्या बाबीला जे यश येतं सरासरी हे पंच्याऐंशी टक्क्याच्या आसपास यश असतं. म्हणून मशीनवर पाणी पाहिलं म्हणजे लागेलच, वराहमिहिरनी आपट्याच्या झाडाजवळ पाणी सांगितलं म्हणजे पाणी लागेलच असं नाही. तर या दोन्ही बाबी परंपरागत तत्त्वज्ञान आणि विज्ञान या दोन्हीच्या माध्यमातून प्रयत्न करून देखील सरासरी पंच्याऐंशी टक्क्याच्या आसपास यश मिळतं. मित्रांनो, प्रामाणिकपणे आपण प्रयत्न करणार. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटत, तोपर्यंत धन्यवाद.